नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी, कारण आता लाडकी बहीण खुश होणार आहे, कारण फक्त याच महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत तीन हप्ते साडेचार हजार रुपये. आता हे कधी मिळणार आहे व्हिडिओच्या मार्फत संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणारा व्हिडिओ होणार आहे. तर चला जाणून घ्या संपूर्ण माहिती. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओपर्यंत आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाणून घ्या संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील लाखो महिलांसाठी आर्थिक आधार ठरत आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये या योजनेबाबत मोठे अपडेट समोर आले असून अनेक महिलांच्या बँक खात्यात थेट साडेचार हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. मागील काही महिन्याचे हप्ते तांत्रिक कारणामुळे न मिळालेल्या महिलांना आता दिलासा मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना तुम्ही पाहू शकता, आता तुम्हाला जे तीन हप्ते मिळाले नाहीत, आता ते तीन हप्ते मिळून आता थेट तुमच्या खात्यात आता साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. आता हे कधी होणार, कधी हे कोणत्या तारखेला होणार आहे, या व्हिडिओच्या मार्फत संपूर्ण माहिती तुम्हाला हा मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. आणि अजून पण तुम्हाला तुम्ही ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला आता जाणून घ्या संपूर्ण अपडेट. सरकारकडून थकीत हप्ते एकत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे काही महिलांना एकाच वेळी मोठी रक्कम मिळणार आहे. लाडकी बहीण योजना हप्त्याची सविस्तर माहिती, आता सविस्तर माहिती जाणून घ्या. यावेळी सर्व लाभार्थ्यांना समान रक्कम मिळणार नाही. पहा मित्र लाडक्या बहिणींनो, आता या ज्या लाभ सर्व लाभार्थ्यांना समान रक्कम मिळणार नाही म्हणतात. महिलांच्या मागील हप्त्याच्या स्थितीनुसार रक्कम ठरवण्यात आली आहे. खालील तक्त्यात संपूर्ण माहिती आहे. संपूर्ण माहिती आता मित्र लाडक्या बहिणींनो संपूर्ण माहिती पाहून जा. आता तुम्ही काय अपडेट, लाभार्थी प्रकार, मिळणार रक्कम, कोणत्या महिन्याचे हप्ते. तर नियमित लाभार्थी महिला पंधराशे रुपये जानेवारी दोन हजार सव्वीस, दोन दोन महिने हप्ता थकीत तीन हजार रुपये डिसेंबर जानेवारी, तीन महिने हप्ता थकीत साडेचार हजार रुपये नोव्हेंबर डिसेंबर. लाडक्या बहिणींनो, आता हे जे तुम्हाला तीन हप्ते मिळणार साडेचार हजार रुपये, हे नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारीचे हे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ज्या महिलांचे अर्ज आधीच मंजूर झाले होते, मात्र खालील कारणामुळे ज्यांचे त्यांचे पैसे थांबले होते, अशा महिलांना आता तीन महिन्याचे हप्ते एकत्र दिले जाणार आहेत. ई के वाय सी प्रक्रिया अपूर्ण होती, बँक खाते आधार कार्डशी लिंक नव्हते, D B T direct defend transfer पर्याय बंद होता. या सर्व अडचणी दूर झाल्यानंतर संबंधित महिलांच्या खात्यात थेट रक्कम जमा केली जाई जात आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्ही पाहू शकता, आता तुम्ही ना जी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली केलेली आहे आणि बँक खाते आधार कार्डशी लिंक केले नव्हते. आता ज्या ज्या महिलांनी आता आधार कार्डशी बँक लिंक केले आहे आणि ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी अपूर अपूर्ण होती ती आता प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता थेट डी बी टीद्वारे आता हे सर्व सर्व अडचणी दूर झाल्यानंतर संबंधित महिलांच्या खात्यात थेट रक्कम हे जमा केली जाणार आहे. तर महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणींनो, चला आता भेटू.